रवींद्र काळे. मी प्रभाग क्रमांक 5, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडून फॉर्म भरलेले होते आणि आम्ही बाळे भागात व इतर आपल्या असलेल्या भागातील भाग्यश्री, मी आणि महानंदा रणदिवेताई व आपले गणेश पुजारी दादा व आनंद दादा हे सगळे आम्ही विकास करू इच्छितो. आणि आपलं बाळे हे आपलं घर नसून, हे माझं घर नसून, बाळे हे माझं प्रभाग नसून माझं घर आहे असं समजून मी माझ्या बाळे गावात विकास करेन.
काय समस्या आहेत प्रभागात?
प्रभागात भाजी मंडईची थोडीशी अडचण वाटते, प्लस ज्येष्ठ नागरिकांना थोडंसं फिरण्यास बगीचा वगैरे, आणखीन क्रीडा अशा सुखसुविधा थोड्याफार आहेत, ते आम्ही सर्व नागरिकांना उपलब्ध करून देऊ इच्छितो.
अच्छा.